Hello friends, welcome to Doctor Aru's healthy lifestyle. आजची रेसिपी खास आहे कारण आजची रेसिपी ही मल्टीग्रेन आणि ग्लुटेन फ्री आहे. मल्टीग्रेन रेसिपीसोबत आपण वापरणार आहोत बऱ्याचशा व्हेजिटेबल्स, त्याच्यामुळे ही लज्जतदार रेसिपी बनवायला विसरू नका. चला तर मग पटापट साहित्य आणि कृती बघूया. सर्वप्रथम आपण इथे एक बाउल मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि बारीक चिरून घेतलेला कांदा. आता थालीपीठ बनवायचं झालं तर आपण भाजणी वापरतो. भाजणीच्या ऐवजी मी इथे पीठ घेतलेली आहे. त्यासाठी मी घेतलेलं आहे साधारण तीन चमचे ज्वारीचं पीठ, तीन चमचे बाजरीचं पीठ, दोन चमचे नाचणीचं पीठ आणि तीन चमचे बेसन. ही सगळी पीठं ही कम्प्लिटली ग्लुटेन फ्री आहेत, त्यामुळे ज्यांना ज्यांना ग्लुटेन सेन्सिटिव्हिटी आहे त्यांच्यासाठी ही रेसिपी वरदान आहे. या थालीपीठामध्ये आपण थोडंसं दहीसुद्धा वापरणार आहोत, टेस्ट थोडी एन्हान्स करण्यासाठी आणि पचन सोयीस्कर करण्यासाठी. चला तर मग आता कृती बघूया. सर्वप्रथम एक मोठं बाउल घ्या, त्यामध्ये सगळी पीठं आपण एकत्र ॲड करायची आहेत. ज्वारीचं पीठ, नाचणीचं पीठ, त्यानंतर बेसन आणि मग बाजरीचं पीठ. तुम्ही या ठिकाणी मल्टीमिलेट आटा सुद्धा वापरू शकताय, काही हरकत नाहीये. आता यामध्ये ॲड करूया मेथीची भाजी जी बारीक चिरून घेतलेली आहे. मेथी ॲड करण्यापूर्वी तुम्ही नेहमी हे लक्षात घेतलं पाहिजे की मेथी फार कडवट तर नाहीये ना, अदरवाईज आपल्या थालीपीठाला फारच कडवट अशी चव येईल. त्यामुळे मेथी निवडताना योग्य ती मेथी निवडा. आता ॲड करूया कोथिंबीर आणि अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा आपण भरपूर प्रमाणात ॲड करायचा आहे, त्याने आपलं थालीपीठ छान असं क्रिस्पी बनतं. आता ॲड करूया दही. दह्यामुळे याला छान अशी आंबट गोड टेस्ट येणार आहे. आता आपण यामध्ये उर्वरित मसाले ॲड करूया. सर्वप्रथम मी यामध्ये ॲड केले एक चमचा मीठ, एक चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा हळद, पाव चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड आणि सोबत फ्रोझन आलं लसूण मिरचीची पेस्ट. तुम्ही आलं लसूण मिरची बनवून ठेवली तर शक्यतो ती फ्रीझरला स्टोअर करा, जेणेकरून ती बऱ्याच काळ चांगली राहते. आता हे सगळे जिन्नस आपण एकत्र करून घेऊया, चांगले मिक्स करून घेऊया. सर्वप्रथम मी याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करते, नंतर मी याचा छान गोळा मळून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकताय मी पीठ मळताना यामध्ये पाणी अजिबात वापरलेलं नाहीये, कारण कांदा, मेथी आणि आपण वापरलेल्या मिठामुळे या पिठाला नॅचरली नैसर्गिकरित्याच पाणी सुटणार आहे आणि त्या पाण्यातच आपण हे पीठ मळून घ्यायचंय. चला तर मग थालीपीठाचा गोळा इथे तयार झालेला आहे. पीठ चांगलं मळून झालंय. आता यावर थोडंसं तेल ॲड करूया आणि पुन्हा एकदा याला छान मळून याला थोडा वेळ झाकून ठेवूया.
पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला फार वेळ तसंच ठेवायचं नाहीये. आता आपण पटापट याची थालीपीठं बनवणार आहोत, नाहीतर पिठाला आणि थोडं पाणी सुटेल आणि ते मऊसर बनेल. त्यासाठी मी सर्वप्रथम पोळपाटवर एक सुती वस्त्र घेतलंय, त्याला मी पाण्यात भिजवून घेतलंय. आपण थालीपीठं थापताना पाण्याचा वापर करायचा आहे. जोवर मी थालीपीठं थापायला घेते तोवर मी गॅसवर एक तवा सुद्धा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे, जेणेकरून थालीपीठ झालं की लगेचच आपण ते भाजून घेणार आहोत. आता हा गोळा सर्व जागेवरून आपल्याला छान गोलसर एक समान असा बारीक करून घ्यायचा आहे आणि थापून घ्यायचा आहे. हाताला थोडं थोडं पाणी लावत राहायचं आहे, जेणेकरून पीठ हाताला चिकटणार नाही. आणि इव्हन गोळा थापताना आपल्याला पोळपाटच्या बेसला सुद्धा थोडंसं पाणी लावायचंय, जेणेकरून आपलं थालीपीठ कुठेही चिकटत नाही आणि छान पातळ असं तयार होतं. जेवढं तुम्ही थालीपीठ पातळ कराल तस तेवढंच ते क्रिस्पी आणि छान कुरकुरीत लागतं खायला. आता यामध्ये आपण थोडी छिद्र करूया, ज्यातून तेल आतमध्ये मुरण्यासाठी जागा होईल. तव्यावर थोडंसं तेल लावून घ्या आणि थालीपीठ त्यावर भाजण्यासाठी जो वस्त्र आपण घेतलेला आहे तो पालथा टाकायचा आहे आणि थोडंसं पाणी शिंपडून वस्त्र काढून घ्यायचंय. थालीपीठ आपलं आपण तव्याला चिकटतं. आता गॅसची फ्लेम थोडीशी हाय करायची आहे आणि जोवर आपलं एक थालीपीठ इथे भाजून होतंय तोवर मी आणखीन एक थालीपीठ इथे थापून घेते, जसं आपण पहिल्यांदा थापलेलं तसंच. पहिलं थालीपीठ आपलं भाजत आलंय, आता आपण त्याला परतून घेऊया. थोडंसं तेल ॲड करूया आणि खरपूस रंगावर दोन्ही बाजूनी छान भाजून घेऊया. तुम्ही बघू शकताय दोन्ही बाजूनी छान खरपूस असं भाजून होत आलंय आपलं थालीपीठ. आता याला एकदा दोनदा परतून आपण चेक करायचंय दोन्ही बाजूंनी खरपूस भाजलंय की नाही ते, आणि त्यानुसार गॅसची फ्लेम ॲडजस्ट करायची आहे. हे असं खरपूस भाजलेलं थालीपीठ सकाळच्या नाश्त्यासाठी, दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी आणि मुलांच्या डब्यासाठी सुद्धा एक परफेक्ट ऑप्शन आहे, जे मल्टीग्रेन आहे आणि भरपूर जीवनसत्वांनी युक्त आहे. असं थालीपीठ तुम्ही छान छान गरमागरम सर्व्ह करा दहीसोबत, चटणीसोबत, लोणच्यासोबत. आणि थालीपीठ सर्व्ह करण्यापूर्वी त्यावर साजूक तूप ॲड करायला अजिबात विसरायचं नाहीये. तुम्ही बघू शकताय आपल्या इथे छान असे खरपूस भाजलेली थालीपीठं तयार झालेली आहेत. चला तर मग याचा आस्वाद घ्या, तुम्ही सुद्धा घरी बनवून पहा हे मल्टीग्रेन ग्लुटेन फ्री थालीपीठ. सात्विक आहार आणि आरोग्यदायी जीवनशैलीचा अवलंब करण्यासाठी पटापट माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.